श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी आहे आणि या संकष्टी चतुर्थीला मार्गशीर्ष संकष्टी चतुर्थी देखील या नावाने सुद्धा ओळखलं जातं. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला गणाधीप संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ही मार्गशीर्ष संकष्टी चतुर्थी तिथी आठ नोव्हेंबर शनिवारी सात नोव्हेंबर शनिवारी सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी आठ नोव्हेंबर रोजी रविवारी पहाटे चार वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत राहील. त्यामुळे ही गणाधीप मार्गशीर्ष संकष्टी चतुर्थी सात नोव्हेंबरलाच आपल्या आपल्याला साजरी करायची आहे, कारण की उदय तिथीनुसार सात नोव्हेंबरलाच ही चतुर्थी आहे. आता चंद्रोदयाची वेळ ही आठ सात नोव्हेंबरला संध्याकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी असणार आहे. संकष्टी चतुर्थीचा महत्त्व खूप मोठा आहे. या दिवशी भगवान व श्री गणेशांची पूजा केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि कुटुंबात सुख शांती कायम टिकून राहते अशी देखील श्रद्धा आहे की या दिवशी गणपती बाप्पा जीवनातील सर्व अडचणी अडथळे दूर करून भक्तांच्या मनातील इच्छा मनोकामना पूर्ण करतात. गणाधीप संकष्टी चतुर्थीचा व्रत सूर्योदयापासून ते सुरू होते आणि च चंद्रदर्शन झाल्यानंतर पूर्ण होते. चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहणे खूप महत्त्वाचे मानले जाते. चंद्र पाहिल्यानंतरच हे व्रत संपते व पूर्ण होते. आता या संकष्टी चतुर्थीला आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे आहे, काही सेवा करायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, प्रगती व्हावी, अभ्यासात असेल किंवा नोकरी नोकरीमध्ये असेल किंवा इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहता कामा नये. तसं बघायला गेलं तर मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा अगदी त्यांना नोकरी मिळत नाही, मुलांना संतान प्राप्ती होत नाही, मुलांचा विवाह जुळून येत नाही, अशा अनेक समस्या आपल्याला मुलांबाबत असतात किंवा मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. आपले ते म्हणणं ऐकत नाही, मुलगा लहान असेल मोठा असेल प्रत्येकांबाबत आपल्याला चिंता असतात. मग आता मुलांवरील असणारे सर्व संकटे अडचणी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या आणि कशा पद्धतीने करावे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकाही व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंट बॉक्समध्ये ओम ग गणपतये नमः आवर्जून टाईप करा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आता हा उपाय कोणी करावा तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही उपाय सेवा जी आहे तर केली तरी देखील चालणार आहे. शक्यतो करून आई किंवा आजीने हा उपाय करायचा आहे. फक्त घरामध्ये पिरियड्स असेल किंवा सूतक असेल तर मग या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता ही वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी असणार आहे. या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान कर करायचं आहे. शुभ्र रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर आपण उंबरठ्याला हळदीचं लेपन करावं. आता या दिवशी आपल्याला भगवान श्री गणेशांची पूजा सेवा करायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान श्री गणेशांची मूर्ती ही असतेच असते. तर आपण देवघरामध्ये या दिवशी चौमुखी दिवा लावायचा आहे. आता हा चौमुखी दिवा का लावावा तर चारही बाजूने येणारी संकटे दूर होण्यासाठी या दिवशी घरामध्ये चौमुखी दिवा लावला जातो. तर आपण कणिक घ्यायची आहे. कणिक ही मळून घ्यायची आहे. कणिकमध्ये आपण मीठ टाकायचं नाही, तर फक्त चिमूटभर हळद घालायची आहे. हळद ही भगवान श्री हरी विष्णू देवांना आणि माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत प्रिय आहे आणि हळद आपला गुरुग्रह जो आहे तर तो बळकट करत असते. तर कणकेचा चौमुखी दिवा आणि ज्यांना कणकेचा चौमुखी दिवा बनवणं शक्य नसेल तर अशा व्यक्तींनी मातीची पंती घ्यायची आहे आणि ती चौमुखी पद्धतीने प्रज्वलित करायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये अखंड तांदूळ ठेवा. तांदूळ हे कुठेही फुटलेले तुटलेले घेऊ नका. अगदी अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. थोड्याशा फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि त्यावरती हा चौमुखी कणकेचा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे. त्याचप्रमाणे चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एक हिरवी वेलची देखील टाकायची आहे आणि एक लवंग साबुद असलेली टाकायची आहे. लवंग जी टाकायची आहे तर तिला फूल, जिला फूल आहे त्या तीच लवंग आपल्याला दिव्यामध्ये घालायची आहे. बिना फूल नसलेली लवंग जी आहे तर ती दिव्यामध्ये घालू नका. तर जिला ज्या लवंगेला फूल आहे तर तीच टाका. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि चारू चारी बाजूने जे काही संकटे विघ्ने आपल्या घरावरती येत असतात तर ते दूर होण्यास मदत होत असते.
दिव्याला देखील आपल्याला मनोभावे हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला भगवान श्री गणेशांची पूजा करायची आहे. भगवान श्री गणेशांना अभिषेक करायचा आहे. आता तुमच्या घरातील मुलं जर सेवा करण्यासाठी तयार असतील तर मुलांनाच या दिवशी भगवान श्री गणेशांची पूजा सेवा करायला लावायची आहे. तर भगवान श्री गणेशांना आपण अभिषेक करायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गाईच्या कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. या अभिषेक करत असताना ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे किंवा गणपती अथर्व शीर्षम तुम्ही पठण करू शकता. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पाण्याने आपल्याला परत धुवून पुसून घ्यायची आहे, कोरडी करून घ्यायची आहे. बाप्पांना तुमच्याकडे जर एखादं सुगंधी अत्तर असेल तर ते लावायचं आहे, चंदन लावायचं आहे, ओलं कुंकू अक्षदा लावायचा आहे, अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर बाप्पांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत तर त्या सर्व वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. मग बाप्पांना जसं की जास्वंदीचं लाल फूल असेल, दुर्वा असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असेल, या गोष्टी गणपती बाप्पांच्या खूप आवडीच्या आणि प्रिय वस्तू आहेत. तर या वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहे. यानंतर उपाय करायला घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला हिरव्या मुगाचा उपाय सांगणार आहे. दोन उपाय सांगणार आहे बघा व्हिडिओमध्ये, तर तुम्ही दोन्ही पण करू शकता किंवा मग अगदी जो उपाय तुम्हाला सोपा वाटेल तर तो केला तरी देखील चालणार आहे. आता आपण ज्यावेळी उपाय करतो तर त्यावेळी आपण उपाय कशासाठी करत आहोत, कोणत्या याचा उपाय करत आहोत, तर हे तुम्हाला सांगायचं नाहीये. ज्यावेळी तुमचा उपाय करून होईल, ज्यावेळेस तुम्हाला त्याचा म्हणजे प्रभाव जाणवायला सुरुवात होईल तर तुम्ही ते सांगू शकता. परंतु जेव्हा ज्या वेळेस तुम्ही उपाय करताना त्यावेळी तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. किंवा तुम्हाला स्वतःवरून सांगायचं नाही की कसं सांगायचं नाही की जसं की मी माझ्या मुलांसाठी हा उपाय करत आहे असं तुम्हाला सांगायचं नाही. हा एका ठीक आहे, एखादा समोरचा अडचणीत आहे, तो तुम्हाला काहीतरी विचारत आहे तर तुम्ही त्याला सांगू शकता की बाबा हा असा उपाय आहे, तू करून बघ. परंतु उपाय करणाऱ्यांची समोरच्यांची तितकी श्रद्धा असणं गरजेचं आहे. तो किती मनापासून उपाय करतो हे देखील तितकंच गरजेचं आहे. म्हणून उपाय जे असतात, सेवा सेवा तुम्ही सांगू शकता कोणालाही, पण उपाय जे असतात तर शक्यतो ते गुप्तपणे करायचे. जोपर्यंत आपल्याला कोणत्याही उपायांचा, सेवेचा लाभ मिळत नाही किंवा आपल्याला त्याचा काही रिझल्ट जाणवत नाही तोपर्यंत इतरांसोबत शेअर करत जाऊ नका, सांगत जाऊ नका की मी या यासाठी हा उपाय केला होता.
ज्यावेळी तुम्हाला त्या उपायांचा लाभ होईल त्यावेळी तुम्ही सांगू शकता, तरच त्याचा रिझल्ट जो आहे तर तो तुम्हाला येईल. आता आपण जो काही उपाय करणार आहोत त्याबद्दल आपण कोणाला सांगायचं नाही. अगदी आपल्या जवळची व्यक्ती असेल, नातेवाईक असेल, कारण भरपूर वेळ आपण कोणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला, सेवा केली तर ती सफल होत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्या मुलांबद्दल आपल्याबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यांच्यामध्ये असणारी जी काय नकारात्मकता असते ती देखील आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रवेश करत असते आणि आपल्या मुलांची, घराची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटत असते. तर आता एकशे आठ हिरवे मूग जे आहेत तर ते घ्यायचे आहे. हे एखाद्या आपण छोट्या वाटीमध्ये काढून घ्या, प्लेटमध्ये काढून घ्या. त्यानंतर आपण हिरव्या रंगाचंच कापड घ्यायचं आहे. आता हिरव्या रंगाचं कापड अगदी हाता एवढं हिरव्या रंगाचं कापड जे आहे तर ते घेतलं तरी चालेल, पण छोटंसं का होईना कापडच घ्या हिरव्या रंगाचं. आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. हिरवा रंग हा बुध ग्रहाला दर्शवत असतो. तसेच हिरवा रंग हा भगवान श्री गणेशांना अतिशय अत्यंत प्रिय रंग आहे. जितका लाल रंग प्रिय आहे तितकाच हिरवा रंग देखील प्रिय आहे गणपती बाप्पांना. त्यामुळे आपण हिरव्या रंगाचंच कापड घ्यायचं आहे. आता हिरवे मूग आपण हातामध्ये घ्यायचे. एक मूग आपण हातामध्ये घ्यायचा आणि म्हणायचं की ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आणि त्या हिरव्या मुगाचा दाणा जो आहे तर तो हिरव्या कपड्यावरती गणपती बाप्पांसमोर ठेवून घ्यायचा. परत एक मुगाचा दाणा हातामध्ये घ्यायचा, ओम ग गणपतये नमः या मंत्राचं तुम्हाला जास्त करून तुम्हाला एकशे आठ hirve mug जे आहेत तर ते हिरव्या कपड्यामध्ये वर कपड्यावरती ठेवायचे आहे. यानंतर याची पोटली बांधायची. त्याप्रमाणे तुम्हाला पोटलीला त्या हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. फूल असेल तर फूल अर्पण करायचं, धूप दीप ओवाळून घ्यायचा आणि त्यानंतर ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची. यानंतर आपली जी काय इच्छा मनोकामना आहे तर ती भगवान श्री गणेशांना सांगायची आहे. अगदी कठीणातील कठीण इच्छा असू देत ती, जसं की मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, त्याचप्रमाणे त्यांना नोकरीमध्ये यश मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, त्यांचा आजारपण सतत चालू आहे किंवा घरामध्ये अगदी मुलं उद्धटपणे बोलतात, रागवतात, चिडतात, तर ते मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने आपण भगवान श्री गणपती बाप्पांना सांगायचं आहे. आता आपली इच्छा मनोकामना बोलून झाल्यानंतर ही पोटली आपण भगवान श्री गणपती बाप्पांच्या चरणाजवळच ठेवायची आहे. आता अगदी तुम्हाला दोन मुले असतील तर अशा प्रकारच्या दोन पोटली तुम्हाला बनवायच्या आहे. आता तुमची मुलं कुठे बाहेर गावी असतील तरी पण तुम्ही हा अशाच प्रकारची पोटली जी आहे तर ती बनवून गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायची आहे. यानंतर संध्याकाळच्या वेळी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी आपण ही पोटली तिथून उचला उचलायची आहे आणि ही पोटली आपण मुलांच्या उशीखाली ठेवायची आहे. मुलं जिथे पण झोपतात तिथे उशीखाली ही पोटली ठेवू शकता किंवा अगदी जर मुलं तुमची मुलं बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी कुठे असतील, नोकरीसाठी असतील तर मग घरामध्ये आल्यानंतर त्याचा बाबा त्यांचा बाबा जास्त त्या ठिकाणी असतो, वावर ज्या ठिकाणी असतो ना तर त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. जसं की टेबलवरती ठेवली तरी चालेल किंवा जिथे कुठे अभ्यासाला बसतात तिथे ठेवली तरी देखील चालणार. त्यानंतर ही पोटली आपण तिथे तशीच राहून द्यायची आहे, रात्रभर तशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ही हिरव्या रंगाची पोटली आपण उचलायची आणि जवळपास असणाऱ्या भगवान श्री गणेशांच्या मंदिरामध्ये जायचं. आता जवळपास जर भगवान गणपती महाराजांचं मंदिर नसेल, माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा देवाधिदेव महादेवांचं मंदिर असेल, कोणतंही मंदिर असू दे, फक्त गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती ही आपल्याला बघायला मिळतेच तिथे गेल्यावरती. तर ही हिरव्या रंगाची पोटली आपण हातामध्ये घ्यायची. त्याचप्रमाणे भगवान श्री गणेशांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत तर त्या सर्व वस्तू देखील तुम्ही घेऊन जाऊ शकता. पूजेचं साहित्य सोबत घेऊन जाऊ शकता. तिथे गेल्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावा, अगदी तिथे धूप लावा, प्रज्वलित करा. दिव्यामध्ये तेल टाकलं तरी पण चालेल. यानंतर ही पोटली आपण हातामध्ये घ्यायची आणि ओम ग गणपतये नमः, ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा आपल्याला जप करणं शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा. त्यानंतर आपल्या मनातील इच्छा मनोकामना जी आहे तर ती व्यक्त करून काही मुलांबद्दल तुम्ही अगोदर इच्छा बोलली होती तर तीच इच्छा आपण तिथे बोलायची आणि ही पोटली भगवान श्री गण गणपती बाप्पांच्या चरणाजवळ तुम्हाला तिथे अर्पण करायची आहे. परत आपल्याला घरी यायचं, आणायची नाही, तर ती पोटली तिथेच ठेवून द्यायची आहे. यामुळे आपल्या मुलांवरून येणारे जे मुलावरती येणारे सर्व संकट, अडचणी, अडथळे हे दूर होत असतात. त्याचप्रमाणे या दिवशी मुलांना गणपती अथर्व शीर्षम पठण करायला सांगायचं आहे. गणपती अथर्व शीर्षम पठण करणं शक्य होत नसेल तर मग श्रवण करायला लावा, मोबाईलवरती लावून दिलं आणि आपण नुसतं ऐकलं तरी देखील चालेल, पण गणपती अथर्व शीर्षम या दिवशी घरामध्ये आपण पठण करायचंच आहे, ऐकायचंच आहे. यानंतर आपण आणखीन एक उपाय करायचा आहे. तर आपण आपला डावा हात आपल्या छातीजवळ ठेवायचा आहे, उजवा हात भगवान श्री गणेशाच्या कानाला लावायचा आहे आणि आपण म्हणायचं आहे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हा भगवान ब देवादिदेव महादेवांचा मंत्र आहे आणि भगवान देवादिदेव महादेवांचा आदेश ब जो आहे तर ते ब गणपती बाप्पा कधीही मोडत नाही. त्यामुळे ओम नमः शिवाय म्हणायचं आणि त्यानंतर तुमची स्वतःची जी काय इच्छा मनोकामना आहे तर ती भगवान श्री गणेशांना सांगायची आहे. मग घरामध्ये पैसा येत नाही किंवा आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नाही किंवा इतर काही अडचणी असतील तरी अगदी तुमचं घर होत नसेल, गाडी होत नसेल किंवा अगदी मुला मुलींचा विवाह होत नसेल, जे काही आहे तर ते मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने गणपती बाप्पांना सांगायचं आणि हे माझं काम लवकरात लवकर पूर्ण करा असं देखील गणपती बाप्पांना तुम्हाला सांगायचं आहे. यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती गणपती बाप्पांच्या कृपेने नक्कीच पूर्ण होते. फक्त अगोदर आपण एकदा ओम नमः शिवाय या मंत्राचा तीन वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपली इच्छा मनोकामना जी आहे तर ती भगवान श्री गणेशांच्या कानामध्ये हळू आवाजात सांगायची आहे. यानंतर आपल्याला हिरव्या मुगाचे आणखीन एक दोन उपाय करायचे आहे बघा. तर यासाठी अकरा किंवा एकवीस हिरव्या मुगाचे दाणे घ्या. आता हे हिरव्या मुगाचे दाणे घेऊन आपण जवळपास असणाऱ्या भगवान श्री गणपती गणपती महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं. आता हा उपाय संकष्टी चतुर्थीच्या दिवशीच करायचा आहे. हिरव्या मुगाचे दाणे आपण हातामध्ये घ्यायचे, त्यासोबत भगवान श्री गणेशांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत तर त्या वस्तू देखील तुम्ही घेऊ शकता. एकवीस दुर्वांची जुडी असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, जास्वंदीचं फूल असेल, लाल गुलाबाचं फूल असेल, मोदक असतील, या सर्व वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे आणि नमस्कार करायचा आहे. ते हिरव्या मुगाचे दाणे हातामध्ये घ्यायचे, ओम ग गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. त्यानंतर गणपती अथर्वशीर्षम देखील तुम्ही पठण करू शकता किंवा तिथे पठण करणं शक्य नसेल तर मग घरी येऊन पठण केलं, श्रवण केलं तरी पण चालणार आहे. आपण ओम ग गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. जप करून झाल्यानंतर ते हिरवे मूग आपण बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहे आणि चरणाजवळ अर्पण केल्यानंतर तुम्हाला नोकरी किंवा व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी अडथळे येत असतील तर त्याबद्दल गणपती बाप्पांना तुम्हाला सांगायचं आहे. जसं की मनासारखी नोकरी मिळत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल किंवा एखादा व्यवसाय आहे तर तो व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावरती आला आहे. जसं की तुमची जी काय समस्या असेल ती तुम्हाला सांगायची आहे. फक्त सांगणं इतकंच आहे की उपाय करत असताना पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा. जितका तुम्ही श्रद्धेने आणि मनापासून उपाय कराल तितक्या लवकर त्याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला पटकन मिळणार आहे. काहींना आता एवढंही सांगते की काहींना वेळ लागेल, काहींना लवकर रिझल्ट जाणवायला सुरुवात होईल. तर सांगितल्याप्रमाणे उपाय करून बघा, बस थोडा संयम ठेवा. एक ना एक दिवस केलेल्या सेवेचं फळ जे आहे तर भगवंत आपल्याला नक्कीच देत असतो. सांगितल्याप्रमाणे नक्की उपाय सेवा करून बघा. कमेंट बॉक्समध्ये ओम ग गणपतये नमः आवर्जून लिहा आणि व्हिडिओला कृपा करून एक लाईक करत जावा. एक तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही तर लाईक करत जावा. लाईकने काही होत नाही, फक्त व्हिडिओ समोरच्यांपर्यंत पोहोचत असतो. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब न आवर्जून करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.